नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राज्यामध्ये मराठा आरक्षणावरून वादंग उभा राहिला आहे. एकीकडे मराठा ओबीसी असा संघर्ष उभाठ्यावर असताना दुसरीकडे सत्ताधारी आणि विरोधक एकमेकांना भिडले आहेत. त्यातच आता कायम अनोखी विधान करणाऱ्या प्रकाश आंबेडकरांनी आणखी एक वेगळं विधान केलं आहे. पंढरपूर येथे आयोजित कार्यक्रमामध्ये प्रकाश आंबेडकर यांनी देवेंद्र फडणवीस आणि मनोज जरांगे एकच असल्याचं म्हटलं आहे. दोघांचेही दाखवण्याचे दात आणि खायचे दात वेगळे आहेत, असंही आंबेडकर म्हणाले. त्यांच्या या विधानामुळे खळबळ उडाली आहे. प्रकाश आंबेडकर म्हणाले की ओबीसी समाज कुठेही जरांगे पाटील यांच्या भूमिकेला विरोध करत नाही, परंतु यामध्ये राजकारण होत आहे. हे राजकारण समजून घ्या. जरांगे पाटील आणि देवेंद्र फडणवीस यांचे भांडण नकली आहे. जर भाजपाने ओबीसी विरोधात भूमिका घेतली असती तर जरांगे पाटील यांनी फडणवीस यांना विरोध केला असता तरच हे भांडण खरं असतं, अन्यथा हे नकली भांडण आहे. आंबेडकर पुढे म्हणाले की राजकारणात समजून घेण्याची गरज आहे. जरांगे फडणवीस यांचे दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे आहेत, पण आपण जरांगे पाटील यांच्या मागणीला विरोध केला नाहीच, परंतु त्यांनी स्वतःला फसवून घेऊ नये असं मी म्हटलं असंही म्हटलं. दरम्यान मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला प्रकाश आंबेडकर यांनी सुरुवातीला पाठिंबा दिलेला होता आणि त्यांच्या प्रत्येक गोष्टीला आंबेडकर समर्थन देत होते. मात्र मागच्या काही दिवसांपासून आंबेडकरांचा सूर बदलला असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात विधानसभेला नेमकं काय होईल याचं गणित सध्या लावणं अवघड आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूया आता पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.